नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चोरी प्रकरणी महिलेवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शेजाऱ्याकडे ठेवलेली किल्ली घेऊन त्याच कॉलनीतील महिलेने कापड व्यापाऱ्याच्या घरातील रोख रक्कम आणि 3.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. अष्टविनायक कॉलनीतील घटनेप्रकरणी कापड व्यापारी कमलेश अमृतलाल तलसेरा वय 42 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जया महावीर हुरकट या महिलेविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, येथील अष्टविनायक कॉलनीतील कमलेश तलसेरा हे कापड व्यापारी आहेत. त्यांच्या आईचे निधन झाल्याने ते पाली राजस्थानला गेले होते. गावी जाताना त्यांनी आपल्या घराची किल्ली शेजारी नटवरलाल चांडक यांच्याकडे ठेवली होती. चांडक यांनी किल्ली दरवाजास अडकवून ठेवली होती. तलसेरा हे घरी परतले असता त्यांच्या घरात ठेवलेल्या सोन्याच्या 2 चेन, कानातील रिंगा, अंगठी, रोख 12,300 रुपये आणि दुचाकीची किल्ली, त्यासोबत 2 कपाटाच्या किल्ल्या नसल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्याच कॉलनीतील राहणाऱ्या जया हुरकट या महिलेने चांडक यांच्या घरातून तलसेरा यांच्या घराची किल्ली घेऊन रोख रक्कम आणि दागिने लंपास केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी तलसेरा यांच्या फिर्यादीनुसार हुरकट हिच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.